नमस्कार, आज मी तुम्हाला एक आई आणि मुलाची गोष्ट सांगणार आहे. एका आईची तक्रार असते की तिचा मुलगा लवकर उठत नाही, अभ्यास करत नाही, पटकन आंघोळीला जात नाही, शाळेत जायला नेहमी उशीर होतो, जेवताना हट्ट करतो. मी काय केलं पाहिजे? खरं तर ही तक्रार आपल्याला अनेक घरात पा पाहायला मिळते. यावर या आईचं म्हणणं होतं की याला स्वतःहून कसं कळत नाही, स्वतःचं डोकं कसं चालत नाही की अभ्यास करणं आवश्यक आहे, वेळेत शाळेत जाणं आवश्यक आहे. आपली रिक्षा खाली येऊन थांबते, सर्व मुलं वाट बघतात, इथे याची बुद्धी का चालत नाही? खरं तर यावेळेस मुलांच्या विचाराची दिशा योग्य दिशेने नेण्यास पालक तर अपयशी ठरत नाहीत ना, असा प्रश्न पडतो. अशा वेळेस मुलांनी कसा विचार करावा हे तुम्हाला त्यांच्या शूजमध्ये गेल्याशिवाय कळणार नाही. एका आईने अशी तक तक्रार केल्यानंतर लेखकांनी त्यांना एक गेम सांगितला की मुलाबरोबर एक खेळ खेळा आणि तो मजेदार खेळ खेळण्यासाठी वेळ पण ठरवा. खेळ असा आहे की दोघांनी आपल्या जागेची अदलाबदल करायची. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आई आपल्या मुलाला म्हणाली की तू आई आणि मी संकेत. संकेत हा सहा वर्षांचा मुलगा. चल आपण एकमेकांशी बोलायचं. मुलगा हो म्हणाला. मग ती आई खाली बसली, मुलाला खुर्चीवर बसायला सांगितलं. मुलगा लगेच ताठ होऊन खुर्चीवर बसला. मग आई त्या मुलाला म्हणाली की आई, मला आंघोळ करायची नाही. त्याचे डोळे चमकले. तो आता तो आई म्हणून विचार करायला लागला. तो म्हणाला, असं कसं, शरीर स्वच्छ राहिलंच पाहिजे, त्याने आरोग्य सुधारतं. आपल्या अंगावरचे जंतू धुतले गेले नाहीत तर आपण आजारी पडू शकतो. तुला एवढं साधं कळत नाही का? चल आधी आंघोळ करून घे. मग आई म्हणाली, आज मी शाळेत जाणार नाही. शाळेत जायलाच हवं, मुलाने आपल्या भाषेत सांग आईच्या भाषेत सांगितलं. शाळेत गेल्याने बुद्धीचा विकास होतो. आई म्हणाली, मला तीन लाडू पाहिजेत. मुलगा म्हणाला, अजिबात नाही, ही जेवणाची वेळ आहे, जेवताना जेवण करायचं. ज्या ज्या प्रश्नांना आईने समोर ठेवलं, मुलगा समर्पक उत्तर देत गेला. हा खेळ कित्येक वेळेला घरात चालायचा. आता यात मुलाची विचार करायची पद्धत विकसित झाली. अनेक प्रश्नांना मुलगा जेव्हा उत्तर देत गेला तेव्हा त्याचा स्वतःचा स्वसंवाद पण चालू होता.
एक दिवस मुलाला आईने विचारलं की मी बूट इकडचे इकडे टाकले तर तू का ओरडतेस? मुलाने आई म्हणून उत्तर दिलं की आपल्या गोष्टी जागेवर व्यवस्थित ठेवण्याला शिस्त म्हणतात. मोठेपणी चांगलं व्हायचं असेल तर लहानपणी ही शिस्त अंगी बाणायला हवी. चल, तुझे बूट जागेवर ठेवून दे लगेच. मुलाने आईच्या भूमिकेतून आपल्याच आईला सांगितलं. अशा प्रसंगात विचार मुलांची विचारशैली विकसित होते. अनेकदा गमतीत खेळलेला हा खेळ आईच्या अनेक समस्यांना उत्तर देऊन जातो. अनेक संस्कार जे साध्या पण या गमतीदार पद्धतीने मुलांवर केले जातात. ज्या वेळेला मी मुलांकडून अपे अशी अपेक्षा करतो की माझ्या मुलांनी चांगलं करावं, चांगलं वागावं, शिस्तबद्ध वागावं, वेगळा विचार करावा, त्यासाठी पालकांनाही या भूमिकेतून जावं लागतं. खरं तर मुलांचं शिक्षण, मुलांचे संस्कार, मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास म्हणजे पालकांचा विकास. आपल्या मुलाला हुशार बनवायचं असेल, स्मार्ट बनवायचं असेल, बुद्धिमान बनवायचं असेल, संस्कारित बनवायचं असेल तर त्याची सुरुवात पालकांपासून होते. पालकांच्या विचार पद्धतीतून होते. ज्या वेळेस पालक वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतात, आपोआप त्यांच्यासमोर मुलांचा विकास त्यांना होताना दिसतो. त्यानंतर हाच खेळ मुलाशी वेगळ्या भूमिकेतून खेळायला सुरुवात केली. एकदा मुलगा आई झाला तर पुढच्या वेळेस वे वेळेला बाबा झाला. एकदा शाळेतले सर, ग्राउंडचे टीचर झाला तर एकदा रिक्षावाले काका झाला तर कधी भाजीवाला व्हायचा आणि घरात भाजीचं दुकान टा थाटायला सुरुवात झाली. साधीशीच गोष्ट मुलांना खूप काही शिकवून जाते.